मंडळी, यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये अनेकांनी तक्रार केली होती की पोस्टामध्ये चांगली सेवा मिळत नाही. त्यामुळे आज आपण बघणार आहोत पोस्ट ऑफिसच्या काही बचत योजनांची माहिती ज्या बँकांमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. आणि या योजना बँकामध्ये उपलब्ध असल्या तरी व्याजदर मात्र पोस्टाचेच मिळतात. तसंच या योजना सर्व राष्ट्रीयीकृत बँक तसंच काही खाजगी बँकांमध्ये उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ स्टेट बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, बँक ऑफ बरोडा असेल किंवा अगदी खाजगी बँकांमध्ये ॲक्सिस बँक असेल, I C I C I bank असेल, H D F C बँकसुद्धा आहे. तर आता बघूया याच पोस्ट ऑफिसच्या पण बँकामध्ये सुद्धा उपलब्ध असणाऱ्या एकूण सहा बचत योजनांची थोडक्यात माहिती. पहिली योजना आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना. ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेली असून या योजनेची मुदत पाच वर्षांची आहे. या योजनेचा सध्याचा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के आहे. या योजनेत दर तीन महिन्यांनी खातेदाराच्या बचत खात्यावर व्याज जमा होतं. या योजनेत खातं चालू करायला खातेदाराचं वय किमान साठ वर्ष पूर्ण असावं लागतं. पण सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या व्यक्तींसाठी साठ वर्ष पूर्ण होण्याआधीसुद्धा या योजनेत खातं उघडता येतं, पण त्यासाठी काही वेगळे नियम आहेत. या योजनेत किमान एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त तीस लाख रुपयेपर्यंत एका व्यक्तीला गुंतवणूक करता येते. दुसरी योजना आहे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. यालाच नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट असं सुद्धा म्हणतात. राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र ही योजना पाच वर्षांची असून प्राप्तिकरात सूट मिळवून देणाऱ्या योजनांपैकी एक आहे. या योजनेचा सध्याचा व्याजदर सात पूर्णांक सात टक्के आहे. या योजनेत किमान एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त कितीही रकमेची गुंतवणूक करता येते. तिसरी योजना आहे public provident fund. Public provident fund या योजनेचा कालावधी पंधरा वर्षांचा आहे. यात आपण किमान वार्षिक पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दरवर्षी दीड लाख रुपये भरू शकतो. या योजनेचा सध्याचा व्याजदर सात पूर्णांक एक टक्के आहे. या योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत गुंतवणूक केलेली रक्कम, त्यावर दरवर्षी मिळणारा व्याज आणि योजनेची मुदत संपल्यावर मिळणारा परतावा तीनही रकमा करमुक्त आहेत. चौथी योजना आहे किसान विकास पत्र. ही पोस्टाची एक चांगली बचत योजना असून पैसे दुप्पट करणारी योजना म्हणून प्रचलित आहे. याचा सध्याचा व्याजदर सात पूर्णांक पाच टक्के आहे. या योजनेत ठेवीची ठराविक अशी काही मुदत नसते. तर या योजनेत गुंतवलेली रक्कम दामदुप्पट झाली म्हणजे जेवढी गुंतवणुकीची रक्कम आहे तेवढीच व्याजाची रक्कम जमा झाली की ठेवीची मुदत संपते. या योजनेत गुंतवलेले पैसे चालू व्याजदरानुसार म्हणजे सात पूर्णांक पाच टक्के या व्याजदरानुसार एकशे पंधरा महिन्यात म्हणजे साधारणपणे नऊ वर्ष सात महिन्यात दुप्पट होतात. या योजनेत किमान गुंतवणूक एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त कितीही रकमेची गुंतवणूक आपल्याला करता येते. पाचवी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. भारत सरकारने बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाअंतर्गत ही योजना खास मुलींच्या शिक्षणाच्या आणि लग्नाच्या खर्चाची तरतूद करण्यासाठी सादर केली होती. या योजनेचा कालावधी एकवीस वर्षांचा आहे आणि याचा सध्याचा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के आहे. या योजनेत किमान वार्षिक गुंतवणूक दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त वार्षिक गुंतवणूक दीड लाख रुपये करता येते.
पी पी एफ योजनेप्रमाणेच या योजनेत सुद्धा गुंतवणूक केलेली रक्कम, त्यावर दरवर्षी मिळणारा व्याज आणि योजनेची मुदत संपल्यावर मिळणारा परतावा तीनही रकमा करमुक्त आहेत. सहावी योजना आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. भारत सरकारने खास महिलांसाठी ही योजना एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून सुरू केलेली आहे. या योजनेचा कालावधी दोन वर्षांचा आहे आणि याचा सध्याचा व्याजदर सात पूर्णांक पाच टक्के आहे. या योजनेत किमान एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दोन लाख रुपयापर्यंत गुंतवणूक करता येते. आपण स्वतः महिला असाल किंवा आपल्या घरात कोणी महिला असतील तर त्यांच्या नावावर सुद्धा आपण या योजनेत गुंतवणूक करू शकता. मात्र या योजनेत गुंतवणूक करण्याची शेवटची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर कदाचित या योजनेत गुंतवणूक करता येणार नाही, कारण ही योजना गुंतवणुकीसाठी बंद होऊ शकते. तर मंडळी, ही होती पोस्ट ऑफिसच्या पण बँकांमध्ये सुद्धा उपलब्ध असणाऱ्या एकूण सहा बचत योजनांची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसंच ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.